पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. आपलं आयुष्य फळाला न्यायचं असेल, प्रपंचात जरी असताल तर आयुष्याचं सार काय आणि आसार काय या गोष्टीचा विचार करून जगायला शिका. विठाला. मग संसार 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 प्रत्येकाचा प्रपंच असतो. पोरायला वाटतं हे मोठमोठे लग्न करायला तर आमचंही लग्न व्हावं वाटते का नाही? पण ज्यानं इथून पुढे चांगलं रागलं तर त्यालाच पोरी देतील, अन्यथा नाही. पण एखाद्या श्रीमंताला वाटतं बेवडा जरी पोरगा असला तरी त्याला चांगली पोरगी भेटावी. कस काय भेटल? का पोरीचं वाटोळ करायचंय? आपला पोरगा बेवडा लो लोळतोय पण पैशा पुढी म्हणजे आपल्याला चांगली पोरगी भेटावं, असं शक्य नाही महाराज या काळामध्ये. श्रीमंती जरी असल तरी लोक देणारे आता देणार नाहीत. याच ठिकाणी संस्कारिक धर्माला धरून राहणारा मुलगा राहू द्या, त्याला किती मोठ्याची मुलगी ते माणूस दिल्याशिवाय राहत नाही. विठाला. आपल्या पोरायला वाटतंय लग्न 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 करावं, आम्हालाही वाटायचं लय पोरांना चला गडे लग्नाचं लग्नच करावं. पण ज्या दिवशी लग्न होतंय त्या दिवशी वाटतंय अरे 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 हे वळिंबा जर दोन वर्षाने लग्न नंतर केलं असलं तर हे वळिंबा माझ्या गळ्यात बोला पडला नसता. पण वळिंबा म्हणाव तर याच्याशिवाय पान हलत नाही, याच्याशिवाय आमची डाळ शिजत नाही. हे बी तेवढंच कर्तृत्व मोठं आहे महाराज. का पार्वती मातेनं गणपतीला घडवलं, जन्म दिला, त्याच आईच्या विचारांचं आचरण करून गणपतीनं सगळ्यात श्रेष्ठ पदवी भेटली, बरोबर? आईमुळं. राजे छत्रपती शिवराय आईच्या वचनाचं पालन केलं, तेच छत्रपती शिवराय स्वराज्याचे संस्थापक, आपल्या हिंदू धर्माचं आराध्य दैवत म्हणून पुढे आले महाराज. म्हणून असा राजा होणे नाही, कशामुळं? फक्त एकाच्या आईच्या कर्तृत्वामुळे. विठाला. म्हणजे सगळं कर्तृत्व जेवढं आईचं असतं तेवढंच वाटोळ करण्याचं काम बी एखादी माता माऊली करू शकते महाराज. महाभारत, रामायण काय काय ठिकाणी न विचार करण्याशी पाऊल टाकला की समजायचं काहीतरी घात होणार आहे महाराज. आपल्याला वाटतं, प्रत्येकाला वाटतं माझ्या मनानं वागायला पाहिजे, मनानं प्रपंच करायला पाहिजे. या पोरायला उत्साह लय येतंय, माझा लग्न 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 करा. जोपर्यंत हिरव हिरवं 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 गवत आहे तोपर्यंत मऊ मऊ लागतंय, आणि तेच माळावरचं गवत जर वाळलं तर त्याच गवतातून चला या धोत्रामध्ये कुसळ घुसल्याशिवाय राहत नाही. असा संसार आपला असते महाराज. त्याच्यामुळं संसार करण्यापेक्षा आयुष्याचा अगोदर सार्थक करा, नंतर प्रपंचात पडा. विठाला.
संसाराचा जर विचार केला तर शंकराचार्य शंकराचार्याने खूप छान सांगितले महाराज. पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम इह संस वा
किती वेळा जन्मायावे, किती वेळा जन्मायावे, किती
म्हणजे किती वेळा जन्माला यावं आणि किती वेळा फजित व्हावं का सांगितलंय? काही काही वेळेस आपला जन्म मर मृत्यूचा फेरा चुकवण्यासाठी आपण भक्ती करतो, पण काही काहीला वाटतंय, सगळेजण म्हणतात पुन्हा पुन्हा जन्माला येऊन देवाचं भजन करावं. तुम्हाला माहित आहे का देवाचं भजन करण्यासाठी तुमचा जन्म होईल? आणि याच ठिकाणी जर नालीतल्या किड्याचा जन्म भेटला तर मग त्याच्यासाठी आपण सत्य विचार करायला पाहिजे की पुनरपी जननम पुनरपी मरणम. हे देह जरी गेला तरी आत्मा फक्त शरीर प्रवेश करून येत असतो. पण पुढं माऊलीला विचारलं, माऊली संसार संसार कशाला म्हणतात? माऊलीनं खूप छान उत्तर दिलं महाराज. माऊली म्हणतात जन्म मरण सत्य आहे, अगा उपजने निमने हे साचचे जे का मानणे. म्हणजे हे जन्म आणि मृत्यू हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे की सत्य आहे. एखादा मेला म्हणून आपण हसायचं नाही का? आपल्याला आज जरी मरण नसेल तर उद्या आपल्याला मरण येणार आहे. दुष्ट माणूस एखादा मेला, आपले भांडण करणारा वाईट असेल आपल्याबद्दल, पण त्याला चुकून मरण आलं प्रारब्धानुसार तर एखादी लय उड्या मारतात आणि दुसऱ्या दिवशी तू टपकल्यावर मग कोण उड्या मारावं? त्याच्यासाठी सत्य सांगतात ज्ञानेश्वर महाराज, हे जन्म मरण सत्य आहे म्हणून आपण ते विचार करायला पाहिजे. विठाला. पुढं विचार केला माऊलीला, माऊलीनं विचारलं, माऊली म्हणतात पंचमहाभूताला काय म्हणतात? संसार म्हणतात.
म्हणजे पंचमहाभूताचा जर विचार केला तर आपण म्हणतो हे माझा देह आहे. उपजोनी शरीरी आपुला आपुन वैरी, उपजोनी संसारी आपुला आपुन वैरी. म्हणजे आपल्याला काय होतं, मी माझा माझं शरीर, पण नाशिवंत देह जाणार सकळ. हा देह दिला चाले हे शरीर जयाची सत्ते. म्हणजे आपला देह चालतो त्यांच्या सत्तेनुसार, म्हणून आपण गर्व करायला नाही पाहिजे की हा देह माझ्या म्हणण्यानुसार चालतो. पण वृक्षाचीही पाने हाले त्यांची सत्ता. या तत्वाच्या आधारावर आपल्याला चलायचं जरी असेल तरी त्याची सत्ता लागते. बोलायचं जरी असेल
तुझी
तुझ्या सत्तेने मग ते प्राण चालो किंवा सूर्य चालो, कोणाची सत्ता असते? भगवंताची सत्ता असते महाराज. पुढं माऊलीला विचारेल, माऊली पुढं काहीतरी सांगा. माऊली म्हणतात आपला देह जन्माला आला पण आपण विषयामध्ये गुंतून राहतो, प्रपंचामध्ये गुंतून राहतो. तरी देहादिक हे संसारे सर्वही मांडलेशे हे गुंपिरे. म्हणजे हे गुंपण जे असतं ते तर नातुडे तो वाघुरे वारा जैसे. म्हणजे पारद्याचं जाळं असतं, पण त्या जाळ्यामध्ये जर वारं अडकून ठेवायचं म्हणलं तर राहत नाही. इकडून वारं गेलं की तिकडून निघून जातं. पण तसं आपल्या देहाचं आपण करत नाही. जर साधक असताल तर पारद्याप्रमाणे त्या वाऱ्याप्रमाणे वागतात. पण साधारण जर माणूस असेल, आमच्या एस टीमध्ये एखादा वारीला जाताना समजा सोबत जरी बसला तरी सतत महाराज आपला पोरगा मुंबईला आहे, हरकत नाही. आमचा मुलगा पुण्याला आहे, हरकत नाही.
पण बिचाऱ्यानं पंढरपूर याच्यापर्यंत कधी परमार्थाचं नाव काढलं नाही. महाराज तुम्ही कुठं शिकलात, कोणता अभंग सांगा, हरिपाठ घ्या, कुठं देवाचे काही गुणगान गा, अजिबात सांगितलं नाही महाराज. म्हणजे गुंफला कुठं? सगळा प्रपंचामध्ये. हे देह जरी जन्माला आला तरी सगळा प्रपंचात गुंतून जातो. पण माऊली सांगतात जर साधकासारखं व्हायचं असेल तर पारद्याच्या जाळ्यामध्ये जसं वारं बसत नाही तसं आपण प्रपंचामध्ये असलं पाहिजे. म्हणजे आसोनी संसारी
पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती, पक्षी अंगणी उतरती.
पक्षी अंगणी उतरती ते काय गुंतुनिया राहती का. पक्षी अंगणात उतरतात, पोटभर ज्वारीचे दाणे खातात, गव्हाचे दाणे खातात आणि उडून जातात. त्याच जर विचार केला तर आपल्याच माता माऊली एखादा मालक पंक्तीत यावं, पोटभर खावं आणि माझं घरी कोणीतरी राहिले म्हणून वाढन न्यावं. विचार करा, आयुष्यामध्ये पक्षाचाही काही आपण विचार करून आपण वागलं पाहिजे. पण तुकोबारायाकडे जर गेलं तर तुकोबाराय सांगतात प्रपंचाला गाडग्या मडक्याचा संसार म्हणतात किंवा काम क्रोधाचा संसार म्हणतात. मडकं भाजलेलं असलं की समजायचं चांगलं आहे. आपण प्रपंचात जगत असताना सगळ्या गोष्टी असून जर परमार्थात असतात तर भाजलेलं मडकं, आणि प्रपंचच करत राहिला तर ते मग कच्चं मडकं कधी फुटू शकतं. मग कधी तुमच्या प्रपंचाचे तुकडे होऊ शकतात. म्हणून प्रपंचात असून तुम्ही काय करायला पाहिजे? परमार्थ. विठाला. आता जर विचार केला आपण, साधू संतांनी प्रपंच केला पण अलिप्त राहिले ते पाण्यातल्या कमळासारखं महाराज.
अलिप्त कमळ
वा वा. सत्यवादी करी सकळ संसार सकळ आणि अलिप्त कमळ जळी जैसे. म्हणजे सत्यानं संसार कसा करायचा? कमळ पाण्यामध्ये राहते पण पाण्याचा धक्का लागू देत नाही, आदरवर तरंगते. तसं आपण प्रपंचामध्ये राहिलं पाहिजे. प्रपंचात असावं पण परमार्थामध्ये
संसारी असावे, भजन करावे, वेळोवेळा भजन करावे,
संसारी असावे असोनी नसावे. आमच्या मालका.
लय आवडते महाराज हे प्रमाण. हे चार कीर्तन झाले महाराज, परमानच येणार गेले. मी म्हणलं कसं असतं, योग आतला आला की कोणत्या गोष्टी होतात महाराज. एखाद्या मुलाचं लग्न या वर्षी होईना, दुसऱ्या वर्षी होईना, तिसऱ्या वर्षी होईना, कटाळून जाते. मग लग्न काय होईना, असाच मरतो काय की म्हणतो. अरे चांगलं वाक्य, तुझं लग्न झाल्याशिवाय राहत नाही. तसं असतं, वेळ आली की सगळ्या गोष्टी होतात. महाराज तुकोबारायांकडे जर गेलं तर तुकोबाराय म्हणतात अलिप्त राहतात या संसारातून. पण काही काही वेळेस असं होतं महाराज, प्रपंच करताना अंतकरणात पण प्र-, प्रपंच असतं आणि बाहेर पण प्रपंच दाखवतात. साधं जरी विचारायला गेलं तर सगळ्या गोष्टी प्रपंचाच्याच करतात महाराज. जन जरी तुकोबारायाच्या भाषेमध्ये सांगायचं म्हणजे जन जरी देखे गुंतले प्रपंचे, स्मरण ते त्यांचे त्याशी नाही. आपण एखाद्यानं चहा प्यायला न्यावं आणि आपल्याला सगळ्या प्रपंचाच्या गप्पा कराव्या, सुनानं चहा आणून द्यावा आणि त्या चहा आणल्यानंतर महाराजाला देण्यापेक्षा आपण स्वतः पिऊन घ्यावा. म्हणजेच इकडे प्रपंच सांगण्याच्या गप्पा गप्पा ठोकण्यामध्ये दुसऱ्याचा चहा आपण पिऊन घ्यायचा, म्हणजे स्मरण ते त्यांचे त्याशी नाही महाराज. पण काही काही वेळेस असं होतं महाराज, अंतकरणात प्रपंच राहतंय आणि दाखवायला फक्त परमार्थ दाखवतात. विठाला म्हणजे बघा, एखादा माणूस वरी झकपाक कपडे घातलेत, माळी दोन चार घातल्यात, कपाळाला बुक्का आहे, दाखवायला फक्त प्रपंच कर, हे, पर-, परमार्थ करायला भक्ती देवाची वाह. पण त्याच ठिकाणी गुळ माखून या ठेवीला दगड, वरी दिशे लोका भलाचारी. जसा गुळ घेतला, एखादा दगड घेतला आणि दगडाला पूर्ण गुळ लावला तर ते दगड कसा दिसतंय? कशा जर का बोला, बोलत जाओ. हा इथं बोलणार, पण एसटीत आलं की मला ऐकत नाही, मग इथंही बोलत जा. म्हणजे दगड घेतला, दगडाला वरून पूर्ण गुळ लावला तर आपल्याला दगड कसा दिसतो? गुळासारखा. म्हणजे गुळाची ढेप आहे, म्हणजे गुळाची ढेप आहे दिसतो, पण जे खायला गेलं तर दात पडतात. तसा एखादा वरून दांभिक भक्ती करते आणि
अंतरी भावना वेगळी, अंतरी भावना वेगळी.
दंबे करू भक्ती सोंग दावी जना अंतरी भावना. अंतरातल्या भावना कळणार फक्त दाखवायला. अंतरी विषयाचे लागले पै पिशे, बाहेरल्या वे-, वेशे लोक भुलवी. आंतरी विषयाचं पिसं असतं बाहेर फक्त लोकाला भुलवून टाकायचं, असे काय काय असतात महाराज. मग तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे तेने कैसा होय संत. असं जर वागू लागलो तर त्याला संत म्हणाव, त्याला वैष्णव म्हणाव, त्याला वारकरी म्हणाव का? बोला, अजिबात नाही. म्हणून दांभिक भक्ती करू नये. दांभिक केलं की त्याचे परिणाम वाईट होतात. विठाला. पण काही काही असं असतं महाराज, अंतःकरणात बी परमार्थ आणि बाहेर पण परमार्थ असतात. आता बोलण्याची नाही देवाविन काही, सर्व भावे देव भांडवल. म्हणजे कुठेही जा त्याच्या अंतःकरणात बी देवाचं स्मरण राहते आणि कोण्या माणसामध्ये जरी बसलं तरी देवाच्या गप्पा करते. देवाच्या गप्पा, देवाचे गुणगान, देवाचं भजन, देवाचं स्मरण. अंतःकरणात पण स्मरण आणि बाहेर पण स्मरण. पाहे ना ते पाय जोवरी दृष्टी थाय, म्हणजे जोपर्यंत माझी दृष्टी आहे तोपर्यंत मी फक्त भगवंताला बघेल. विठाला. म्हणजे मी जोपर्यंत आहे माझी दृष्टी तोपर्यंत आहे. जे जे भेटे भूत ते ते माझी मानिजे भगवंत. म्हणजे मी पाहेन तर त्या देवाचं स्वरूप पाहेन. तुका म्हणे म्हणे हेची संकल्प वाहने, म्हणजे हेच संकल्प मी पुढे ठेवेल. असे काही काही असतात वैष्णव साधू संत. पण पुढचा जर विचार केला, काही काही असे असतात तुकोबारायासारखे होऊन गेले, अंतःकरणात फक्त देवाचं चिंतन, सतत समाजाचा कसा उद्धार होईल याचं चिंतन, पण बाहेर प्रपंचामध्ये असल्यासारखं. देवते संत देवते संत, म्हणजे वरून जरी माणूस दिसायला लागले, चातुर्य हरवी चातुर्य चातुर्य लपी महत्व हरवी, पिसेपण मिरवी आवडुनी. म्हणजे आपलं चातुर्य लपवायचं, महत्व काय लोकांना सांगायचं नाही. तुका धन्य म्हणीन इहलोकी लोका, भाग्य आम्ही तुका देखीला. त्या काळामध्ये तुकोबाराय कोणाला समजले नाही महाराज. ज्या मंबाजी बुवानं नको तेवढं मारलं तेच मंबाजी बुवाकडे तुकोबाराय विचारायला गेले. चला म्हणले हरिपाठाला कीर्तनाला चला. तेच मंबाजी बुवा तुकोबाराकडे पाहतात आणि विचारतात, तुकोबाराय एवढ्या ढोरासारखं मारलो पण तुम्ही मला कीर्तनातून बोलवण्यासाठी आलात, तुमचं आहे तरी रूप कोणतं?
त्यावेळेस तुकोबारायांनी सांगितलं, तुका म्हणे नोहे दिसतो मी तैसा, पुसने ते पुसा पांडुरंगा, जा त्या पांडुरंगाला विचारा की मी काय आहे. म्हणून तुकोबारायांनी सतत आमुची आवडी संत समागम आणि ते नाम विठोबाचे, आम्हाला फक्त देवाच्या नामाशिवाय आणि ह्या जड जीवाचा उद्धार करण्याशिवाय काहीही दिसत नाही, म्हणून संसाराला लेखलं नाही अभंगाच्या प्रथम.
संसार
संसार तो कोण लेखे आम्हा सखे हरिजन, म्हणजे तुकोबारायांनी संसाराला लेखलं नाही, संसाराला लेखलं नाही अजिबात, पण आम्हाला सगळे सखे जे आहेत ते हरिजन आहेत. सर्वागटी राम देहादेही एक, म्हणजे ज्याच्या देहामध्ये देवाचं चिंतन आहे, ज्याचं हृदय देवा स्वरूप आहे, त्याला आम्ही लेखलो, ते आमचे सखे तुकोबाराय सांगायला लागले. अहो तुकोबारायचं सोडाच.